नमस्कार, मी Vilas Avhad. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, देशाचं आणि देशामधील महिला पुरुषांचं समान असं एक स्थान आहे. देश जर प्रगतीपथावर न्यायचा असेल तर देशातली आधी आबादी म्हणजे महिला आणि महिलांना उचित असं स्थान आणि महिलांच्या प्रती सन्मान. शिवाय महिलांचा जर विकास झाला, महिला जर पुरुषांच्या बरोबर पावलावर पाऊल ठेवून जर देशामध्ये काम करायला लागल्या तर त्या देशाचा विकास थांबूच शकत नाही. ही गोष्ट खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ओळखली आणि स्त्रियांना, महिलांना विकासापासून वंचित ठेवणं म्हणजे देशाला पाठीमागं खेचणं हेच यातून आपल्याला स्पष्ट करायचं होतं. शिवाय महिलांसाठी अनेक उपाययोजना, महिला सक्षम कशा होतील, महिला सबलीकरण कसं होईल, महिलांमध्ये शिक्षण वाढेल, ज्ञान वाढेल, महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आल्या पाहिजे. मग त्या बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा महिलांना कर्ज जे बँका कधी महिलांना देतच नव्हत्या, कारण महिलांच्या नावे कुठली प्रॉपर्टी नसायची घरामध्ये, किंवा भारत हा पुरुषप्रधान देश समजला जायचा, त्यामुळं महिलांना कुठले अधिकार नसायचे. मग महिलांच्या नावावर कुठली प्रॉपर्टी नसायची, ना जमीन असायची, ना घर असायचं, ना कुठली प्रॉपर्टी असायची. त्यामुळं महिलांच्या नावे कुठली बँक महिलांना कर्जच द्यायची नाही. आणि मग महिलांना जे काही छोटे मोठे उद्योग करण्यासाठी ज्या भांडवलाची गरज असायची ते भांडवलच जर त्यांना मिळालं नाही तर त्यांचा जो काही गुंतवणुकीसाठी जो काही त्यांना पैसा लागतो तो मिळाला नाही तर त्या कुठलं व्यवसाय टाकू शकत नाही आणि व्यवसायातून आपली उन्नती करू शकत नाही. ही गोष्ट खरं तर देशाला आता स्वातंत्र्य मिळून कित्येक वर्ष झाले, जवळजवळ 76 वर्ष 77 वर्ष आता व्हायची वेळ आली, तरी पण महिला आणि महिलांकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आपल्याकडं फार काही चांगला नव्हता. आता जी काही परिस्थिती आहे, 2014पासून जी काही परिस्थिती देशामध्ये NDAचं नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून महिलांना अनेक गोष्टी मिळायला लागल्या किंवा महिलांसाठी ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे, ज्या काँग्रेसच्या काळामध्ये झाल्या नाही, त्या 2014 नंतर आजपर्यंत अनेक गोष्टी महिलांसाठी होतात आहे. आता खरं तर पंतप्रधानांनी महिलांसाठी काय काय केले?
आज आप हर तरफ सुनते हैं कि भारत दुनिया की तीसरी सबसे बड़ी आर्थिक ताकत बनने जा रहा है। इसमें हमारी बहनों बेटियों की भूमिका बहुत बड़ी है। लेकिन कुछ साल पहले तक ये स्थिति नहीं थी। बहनें हर घर, हर परिवार की खुशहाली की गारंटी होती है, लेकिन महिलाओं को मदद मिले इसकी गारंटी लेने वाला कोई नहीं था। देश की करोड़ों बहनों के नाम पर कोई प्रॉपर्टी नहीं होती थी। अगर उन्हें बैंक से लोन लेना होता था तो उनको मिल ही नहीं सकता था। ऐसे में वो कोई भी छोटा मोटा काम करना चाहे तो चाहकर भी नहीं कर पाती। और इसलिए आपके इस भाई ने, आपके बेटे ने एक संकल्प लिया। मैंने तय किया कि कुछ भी हो जाए, मेरे देश की माताओं, बहनों, बेटियों की हर मुश्किल को कम करके ही रहूंगा। इसलिए मोदी सरकार ने एक के बाद एक महिला हित में निर्णय लिए। मैं आज चुनौती देता हूं, पहले की सरकारों के 7 दशक एक तरफ रख लीजिए, एक तराजू में एक तरफ 7 दशक और दूसरे तराजू में मोदी सरकार के 10 साल तराजू में रख लिए जाए। जितना काम मोदी सरकार ने देश की बहनों बेटियों के लिए किया है, वो आजादी के बाद किसी सरकार ने नहीं किया है। साथियों, ये हमारी सरकार है जिसने तय किया कि गरीबों के जो घर सरकार बनाती है, वो महिलाओं के नाम पर रजिस्टर हो। अभी तक जो 4 करोड़ घर बने हैं, उनमें से अधिकतर महिलाओं के नाम पर है। अभी 3 करोड़ और घर बनाने वाले हैं, इनमें से भी अधिकतर घर हमारी माताओं बहनों के नाम ही होंगे, महिलाओं के नाम होंगे।
खरं तर पंतप्रधानांनी अगदी व्यवस्थितपणे सांगितलं की यापूर्वी महिलांची कुणी जबाबदारीसुद्धा घेत नव्हतं आणि महिला फक्त एक चूल आणि मूल असा एक दृष्टिकोन भारतामध्ये होता, तो आता बदललाय. महिला प्रत्येक ठिकाणी पुरुषाच्या बरोबर पावलावर पाऊल टाकतायत आणि देशाच्या विकासात महिलांचा 50%चा जो भाग आहे, वाटा आहे, तो कुणी आता नाकारू शकत नाही. महिलांसाठी अनेक गोष्टी पंतप्रधानांनी केल्या आहे. मग त्यामध्ये आता विधानसभा आणि लोकसभा यांच्यामध्ये जे काही राजकीय आणले, 33%चं आरक्षणाचं बिल आणले, ते 2029पासून लागू होईल. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची भागीदारी राजकारणातसुद्धा आणि संसदेत आणि राज्याच्या विधानसभेतसुद्धा आपल्याला दिसेल. मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराला आळा बसू शकतो आणि जेव्हा महिलांचं राज्य किंवा महिलांची भागीदारी या सगळ्या राजकारणात म्हणा किंवा समाजकारणामध्ये किंवा कार्यालयांमध्ये, ऑफिसेसमध्ये जास्तीत जास्त वाढेल, तेव्हा भ्रष्टाचाराला सुद्धा आळा बसेल. या सगळ्या गोष्टी आहेत. आता पूर्वी महिलांवर अत्याचार व्हायचे, आजही अत्याचार होतात, ते आज आपण नाकारू शकत नाही. पण 2014पासून काही अशा घटना आपण बघितल्या की महिलांचे जे काही अपराध नोंदवलेच जात नव्हते किंवा तक्रारी घेत जात नव्हत्या, लोक पोलिसांमध्ये जात नव्हते किंवा पोलिसांमध्ये गेले तर FIR दाखल होत नव्हत्या.
ते आता 2014पासून पोलीस स्टेशनला कुठलीही महिला पीडित असेल, दलित असेल, वंचित असेल, शोषित असेल आणि तिच्यावर कुठला अन्याय झाले असेल, अत्याचार झाले असेल, तर पूर्वी त्या FIR म्हणा किंवा त्या पीडितेचं दुःख पाहिलं जात नसायचं आणि तिला पोलीस स्टेशनमधूनच हाकलून द्यायचं. त्याच्यामुळं असंख्य असे देशामध्ये रोज शेकडो हजारोनी अपराध व्हायचे, पण त्या महिला पोलीस स्टेशनपर्यंत जायच्या नाही किंवा गेल्या तरी त्यांचे FIR दाखल करून घेतल्या जायच्या नाही. हे गुंड म्हणा किंवा जे काही पुरुषी मानसिकतेत असलेले आणि फक्त एक महिलांना चूल आणि मूल या दृष्टिकोनातून पाहणारे जे काही नराधम होते, नालायक लोक होते, हे महिलांप्रती अतिशय वाईट नजरेने बघायचे आणि हे त्या लोकांना, पीडितांना किंवा ज्या महिलांवर अत्याचार झाला अशा लोकांना पोलीस स्टेशनपर्यंत, पोलीस ठाण्यापर्यंत पोचूनच द्यायचे नाही. हा सगळा जो काही बदल 2014पासून झाला आहे, लोक अगदी न घाबरता या सगळ्या गोष्टी आता समजा कोणावर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनपर्यंत येतात, त्याच्या तक्रारी नोंदवल्या जातात, न्याय व्यवस्था फास्ट झाली. त्याच्यासाठी अनेक गोष्टी देशातली सरकारने, केंद्र सरकारने कायदे बनवले. आता पूर्वी आपण निर्भया जे काही काँग्रेसच्या काळामध्ये दिल्लीमध्ये मोठं प्रकरण झालेलं असेल, न्याय मिळण्यासाठी किती दिवस लागला. आता या सगळ्या गोष्टी फास्ट ट्रॅकवर होतात, ते आताही केस होतात, ते आताही गुन्हे होतात, ते गुन्हेगारांची संख्या कमीच झालेली नाही आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण देशातल्या सरकारने या सगळ्या गोष्टीवर आळा बसवण्याचं काम केले आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये टक्केवारी कमी झाली. आणि आता महिलांना सुद्धा असं वाटायला लागले की नाही, आपल्या प्रती कुणीतरी विश्वास आहे, आपल्या प्रती कुणीतरी आपल्या पाठीमागं उभं आहे. त्यामुळं महिलांना आता साशंकता येण्याची काही गरज नाही. हे अगदी पंतप्रधानांनी पण सांगितलं की देशामध्ये, राज्यामध्ये जिथं कुठं जो काही अपराध होत असेल, घटना होत असेल, याची दखल तात्काळ घेतली गेली पाहिजे आणि यासाठी अनेक प्रकारचे कायदे, अनेक प्रकारच्या विधिविधानं करण्याचं काम केंद्र सरकारने केले आणि फास्ट ट्रॅकवर घ्यायचे, काय घ्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी पंतप्रधानांनी सांगितल्या, त्या पण तुम्ही एकदा पाहून घ्या.
साथियों, माताओं, बहनों, बेटियों का सामर्थ्य बढ़ाने के साथ साथ उनकी सुरक्षा भी देश की प्राथमिकता है।
मैंने लाल किले से भी बार बार इस विषय को उठाया है। आज देश का कोई भी राज्य हो, अपनी बहनों बेटियों की पीड़ा को, उनके गुस्से को मैं समझ रहा हूं। मैं एक बार फिर देश के हर राजनीतिक दल से कहूंगा, हर राज्य सरकार से कहूंगा कि महिलाओं के खिलाफ अपराध अक्षम्य पाप है। दोषी कोई भी हो, वो बचना नहीं चाहिए। उसको किसी भी रूप में मदद करने वाले बचने नहीं चाहिए। अस्पताल हो, स्कूल हो, दफ्तर हो या फिर पुलिस व्यवस्था, जिस भी स्तर पर लापरवाही होती है, सबका हिसाब होना चाहिए। ऊपर से नीचे तक मैसेज एकदम साफ जाना चाहिए, ये पाप अक्षम्य है। अरे सरकारें आती रहेगी, जाती रहेगी, लेकिन जीवन की रक्षा और नारी गरिमा की रक्षा इस समाज के रूप में भी और सरकार के रूप में भी हम सबका बड़ा दायित्व है। साथियों, महिलाओं पर अत्याचार करने वालों को कड़ी से कड़ी सजा देने के लिए हमारी सरकार कानूनों को भी लगातार सख्त कर रही है। आज इतनी बड़ी संख्या में देश की बहनों बेटियां यहां है, तो इसलिए मैं विशेष तौर पर आपको बताना चाहता हूं। पहले शिकायत आती थी कि समय पर एफआईआर नहीं होती, सुनवाई नहीं होती, मुकदमों में देर बहुत लगती है। ऐसी अनेक अड़चनों को हमने भारतीय न्याय संहिता में दूर कर दिया है। इसमें एक पूरा चैप्टर महिलाओं और बच्चों के साथ होने वाले अत्याचार के संबंध में बनाया गया है। अगर पीड़ित महिलाओं को थाने नहीं जाना है तो वो घर बैठे ई-एफआईआर दर्ज करा सकती है।
हमने ये भी पक्का किया है कि ई-एफआईआर से थाने के स्तर पर कोई टाल मटोल या फिर छेड़छाड़ नहीं कर पाएगा। इससे तेजी से जांच करने और दोषियों को कड़ी सजा मिलने में भी मदद मिलेगी। साथियों, नए कानूनों में नाबालिगों से हुए यौन अपराधों पर फांसी और उम्र कैद की सजा का प्रावधान किया गया है। बेटियों के साथ शादी के नाम पर भी धोखे के कई मामले आते रहे हैं। पहले इसके लिए कोई स्पष्ट कानून नहीं था। अब भारतीय न्याय संहिता में शादी के झूठे वादों और छल को भी साफ साफ परिभाषित किया गया है। मैं आपको विश्वास दिलाता हूं, केंद्र सरकार महिलाओं के खिलाफ अत्याचार रोकने के लिए हर तरीके से राज्य सरकारों के साथ है। हमें भारत के समाज से इस पाप की मानसिकता को मिटाकर ही रुकना होगा।
तेव्हा पंतप्रधानांनी आता स्पष्टपणे इशारा दिलाय की जर महिलांच्या विरोधात कोणी अपराध करत असेल तर तो अपराध अक्षम्य आहे, त्या गोष्टीला क्षमा होऊ शकत नाही. फाशी असेल, अजून काय असेल, कुठली शिक्षा असेल, ती शिक्षा त्या अपराध्याला होणारच. आणि महिलांप्रती जो कोणी गुन्हेगार असेल त्याची कोणी हयगय करू नये आणि त्याला लपवणाऱ्या लोकांनासुद्धा उघडं नागडं केलं पाहिजे. काही संस्था असतात, काही राजकीय नेते असतात, हे सुद्धा या सगळ्या गोष्टी फक्त सिलेक्टिव्हरित्या पाहतात. मग कुठली घटना कोणत्या राज्यात झाली, कोणत्या प्रांतात झाली, कोणत्या जातीचा अपराधी आहे किंवा पीडिताची जात कोणती, ह्या सगळ्या गोष्टी न पाहता किंवा त्याच्यावर आपल्या राजकीय पोळ्या न भासता देशामधील पीडिता आणि अपराधी करणारा त्याची जातसुद्धा बघण्याची गरज नाही. अपराधी हा अपराधी असतो आणि पीडिता ही पीडिता असती, मग ती कुठल्याही कोणाची असो, कुठल्याही राज्यातली, कुठल्याही जातीची असो, या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी देशातल्या राजकीय नेत्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टी नियम पाळले पाहिजे. याच्यामध्ये केवळ आणि केवळ राजकारण न आणता फक्त एक आपली कोणीतरी आई असेल, बहीण असेल, अजून कोणी दुसऱ्याची कोणाची बहीण असेल, हाच एक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. आणि समान कुठला तरी कार्यक्रम म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी देशातल्या महिलांना सुद्धा असा एक विश्वास पटला पाहिजे की महिलांप्रती आपल्या देशामध्ये आदरभाव आहे आणि इथं सगळ्या महिला सुरक्षित आहे. या दृष्टीने काही लोकांनी या गोष्टीचं मार्गदर्शन केलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे आणि यातून कसं अपराध कमी होतील आणि महिलांना कसं सुरक्षित वाटेल या सगळ्या गोष्टी सुनिश्चित केल्या पाहिजे. अतिशय व्यवस्थित शब्दात पंतप्रधानांनी या सगळ्या गोष्टी समजवल्या. खरं तर लोकांना सुद्धा आपण आव्हान करू की नारी शक्ती आहे, महिला आहे, आई आहे, कोणाची बहीण आहे, आपण त्यांच्या प्रती नेहमी सन्मान केला पाहिजे. आपली दृष्टिकोन आपला जो काही वाईट असेल तो तो बदलला पाहिजे आणि यातून आपली प्रगती, देशाचं नाव खराब होत नाही किंवा जर अशा प्रकारचे गुन्हेगार किंवा अपराध जर देशामध्ये वाढले तर आपल्या देशाचीच प्रतिमा खराब होईल आणि आपला देश बदनाम होईल. या सगळ्या गोष्टीची काळजी आपण देशवासियांनी सुद्धा घेतली पाहिजे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.